Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
महाराष्ट्रामध्ये गेल्या दोन दिवसांपासून बच्चू कडू यांच्या एका महाएल्गार मोर्चाची चांगली चर्चा रंगली आहे. विदर्भातल्या हजारो शेतकऱ्यांसोबत बच्चू कडू हे नागपूरमध्ये दाखल झाले. ते केवळ शेतकऱ्यांना घेऊन दाखल झालेले नाही आहेत, तर शेतकऱ्यांनी सोबत आणलेले ट्रॅक्टर्स, ट्रॉली किंवा बंद पाडलेले रस्ते, त्यांची सामग्री सगळं काही घेऊन बच्चू कडू हे नागपूरमध्ये दाखल झालेत. त्यांना तिथे सरकारशी चर्चा करायची आहे. त्याचबरोबर नागपूरच्या लगत किंवा नागपूर जिल्ह्यामधून जे चार राष्ट्रीय महामार्ग जातात ते सुद्धा महामार्ग शेतकरी आंदोलकांनी बंद पाडलेले आहेत. इतकंच नाही तर नागपूरमध्ये प्रचंड वाहतूक कोंडी पाहायला मिळते आहे. नागपूरहून हैदराबाद कडे जाणारा जो महामार्ग आहे त्या महामार्गावर तर पंचवीस किलोमीटरपर्यंत वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. त्यामुळं हा प्रश्न निर्माण होतोय की बच्चू कडू हे पुन्हा एकदा रस्त्यावरती का उतरलेत, त्यांच्या मागण्या काय आहेत, चोवीस तासांचा अल्टिमेटम त्यांनी सरकारला का दिलाय, किंवा बच्चू कडू यांचं प्रतिनिधी प्रतिनिधी मंडळ किंवा स्वतः बच्चू कडू आणि सरकारच्या नेत्यांमध्ये मतभेद का निर्माण झालेत, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घ्यायची आहे. नमस्कार, मी आतिक आणि मुंबई तकमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर पहिला प्रश्न, बच्चू कडू यांनी जे आंदोलन सुरू केलेलं आहे ते नेमकं कशासाठी आहे? तर बच्चू कडू हे शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती पुन्हा एकदा रस्त्यावरती उतरलेत. अतिवृष्टीमुळं ज्या शेतकऱ्यांच्या पिकांचं, शेतींचं, घराचं, जनावरांचं नुकसान झालंय त्या सगळ्या शेतकऱ्यांना किंवा त्यातल्या बहुतांश शेतकऱ्यांना मदत मिळाली न मिळाल्याची तक्रार ही बच्चू कडू यांची आहे. आणि सगळ्यात मुख्य मागणी बच्चू कडू यांची काय आहे, तर राज्यातल्या सगळ्या सरसगट शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यात यावी अशी मागणी बच्चू कडू यांनी केलेली आहे. महायुतीच्या प्रचारामध्ये विधानसभा निवडणुकीच्या महायुतीचा महायुतीने आश्वासन दिलं होतं की राज्यातल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यात येईल, परंतु ती ते आश्वासन अजूनही पाळण्यात आलेलं नाही अशी त्यांची तक्रार आहे. आणि दिव्यांग जे शेतकरी आहेत किंवा दिव्यांग दिव्यांग बांधव जे आहेत त्यांना महिन्याकाठी सहा हजार रुपयांची मदत एक प्रकारे सरकारने सुरू करावी अशी सुद्धा त्यांची मागणी. आणि सगळ्यात महत्त्वाची मागणी त्यांची काय, प्रमुख त्यांच्या चार मागण्या होत्या, त्यातली चौथी मागणी शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव मिळावा. म्हणजे जो शेतकरी माल पिकवतो त्याला शासनाने ठरवून दिलेल्या हमी भावापेक्षा जास्त पैसे मिळावेत, त्यापेक्षा कमी मिळू नये, म्हणजे हमी भावानुसार त्याला पैसे मिळावेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कर्जमाफी मिळावी. पण यामुळेच आता बच्चू कडू हे रस्त्यावरती उतरलेत. सरकारसोबत त्यांचा काय संवाद झालाय, काय चर्चा झाली आहे ते आपण समजून घेऊयातच. पण त्यांच्या समर्थकांनी आतापर्यंत काय केलंय, तर त्यांनी आतापर्यंत नागपूर जाम केलेला आहे. नागपूर शहरामध्ये अनेक ठिकाणी तुम्हाला ट्रॅक्टर्स किंवा शेतकऱ्यांचा आंदोलक शेतकरी नागपूरमध्ये पोहोचलेले दिसतील. दगड, टायर, काटे टाकून अनेक ठिकाणी महामार्ग किंवा रस्ते बंद केले जात आहेत. नागपूर हैदराबाद मार्ग हा बंद करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर जे चार राष्ट्रीय महामार्ग ज्याचा मी मगासपासून उल्लेख केला ते बंद पाडण्यात आलेले आहे. अवजड वाहनं, कार, टू व्हीलर, ट्रक या शेतकरी आंदोलकांनी रोखून धरलेले आहे. अनेक ठिकाणी रास्ता रोको करण्यात येतोय आणि बुलढाण्याचे शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी सुद्धा बच्चू कडू यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे आणि इवाना ते बच्चू कडू यांच्यासोबत त्यांच्या आंदोलनामध्ये सुद्धा सामील झाल्याचं पाहायला मिळालं. आता बच्चू कडू यांनी जे आंदोलन सुरू केलेलं आहे त्यांनी त्या आंदोलनामध्ये स्वतः ट्रॅक्टर चालवत ते नागपूरमध्ये आले. त्यामुळे शेतकऱ्यांना सुद्धा शेतकऱ्यांच्या लढाईमध्ये सुद्धा ते ग्राउंडवर उतरून एक प्रकारे आंदोलन करताना दिसतात. आता त्यांनी एक राज्य सरकारला एक अल्टिमेटम दिलेला आहे. तो अल्टिमेटम काय आहे, तर आज बारा वाजेच्या आधी आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर आम्ही रेल्वे रोखू किंवा भारत बंद पाडू. आता रस्ते जरी रोखलेले असले तरी सुद्धा विदर्भातल्या शेतकऱ्यांनी रेल्वे रोखलेले नाहीयेत. त्यामुळे जर आता आमच्या मागण्या मान्य केल्या गेल्या नाहीयेत तर आम्ही रेल्वे सुद्धा रोखू असं म्हणतायत आणि भारत बंद करू असे सुद्धा भूमिका बच्चू कडू यांची आहे. पण खरा वाद नेमका कुठे आहे, मी तुम्हाला सगळं सांगितलं की आंदोलनात आतापर्यंत काय झालं, काय झालं, बच्चू कडू यांच्या मागण्या काय, पण बच्चू कडू यांच्याकडे यांच्या यांची सरकारसोबत अजूनही चर्चा झालेली नाहीये. आता सकाळी जी माहिती समोर आली त्यामध्ये महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आंदोलकांच्या प्रतिनिधींनी मुंबईत येऊन चर्चा करावी अशा प्रकारचं विधान केलेलं होतं. त्याला बच्चू कडू हे तयार नाही आहेत. त्यांचं असं म्हणणं होतं की नागपुरात सुद्धा मंत्रालय आहे, तिथे सुद्धा आपण चर्चा करू शकतो, पण चर्चा कुठे करायची ह्यावरून सुद्धा आता सरकार आणि बच्चू कडू यांच्यामध्ये मतभेद असल्याचं दिसतंय. अर्थात शेतकऱ्यांना अतिवृष्टीची जी मदत द्यावी त्यासाठीची अधिकची अकरा हजार कोटींची मदत ही कालच देवेंद्र फडणवीस जे राज्याचे मुख्यमंत्री आहेत त्यांनी जाहीर केलेली आहे, पण तरी सुद्धा ती मदत डिलिव्हर झालेली नाहीये. आणि अनेक असे प्रश्न आहेत जे शेतकऱ्यांना सध्या भेडसावत आहेत. उदाहरणार्थ कर्जाचा, म्हणून कर्जमाफी आणि शेतकऱ्यांच्या मालाला भाव या काही तीन ते चार महत्त्वाच्या मागण्यांसाठी बच्चू कडू हे आक्रमक झालेले आहेत. सरकारसोबत त्यांची चर्चा सुरू होईल, कदाचित दुपारनंतर सरकारचे नेते त्यांच्यासोबत चर्चा करायला जातील सुद्धा. पण बच्चू कडू यांच्या मागण्यांवरती सरकार काय निर्णय घेणार, ज्या वेळेला राज्यातला कंत्राटदारांचे सत्तर हजार कोटी रुपये हे थकीत आहेत, लाडक्या बहिणींना दीड हजार रुपये महिन्याला देण्यासाठी अनेक योजनांना कात्री लावली जाते, तिकडचे पैसे इकडे वळवले जात आहेत, सामाजिक कल्याण विभागाचा निधी असेल किंवा आदिवासी विभागाचा निधी असेल, हा निधी लाडक्या बहिणींना देण्यात येतो असे आरोप केले जात आहेत. अशा वेळेला ज्यावेळेस बच्चू कडू सांगतायत की शेतकऱ्यांना संपूर्णतः कर्जमाफी करा, त्यावर सरकार काय निर्णय घेणार, सरकारची कसोटी सरकारचा कस लागणार का, हे सुद्धा पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. पण या बच्चू कडूंच्या आंदोलनाबद्दल, त्यांनी बंद पाडलेल्या महामार्गांबद्दल, नागपूरमध्ये निर्माण झालेल्या परिस्थितीबद्दल आणि सरकार आणि सरकारचे नेते किंवा बच्चू कडू यांच्यामध्ये संभावित चर्चेबद्दल तुमची काय मतं आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.